तर नमस्कार मंडळींनो, कसे आहात? बरे आहात ना? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास एकाच पिठात दोन रेसिपीज, म्हणजे एकाच पिठात तळलेले आणि वाफेवरचे वडे. तर तुम्ही म्हणणार यात काय नवीन आहे, तर नवीन नाही आहे, पण एकाच पिठामध्ये दोन रेसिपीज आपण कशा बनवू शकतो हे तर मला तुम्हाला सांगायचंच आहे. पण दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या घरात जर दोन मुलं असेल तर दोघांच्या आवड वेगळे वेगळे असते, तर त्या दोघांच्या आवडी आपण एकाच रेसिपीमध्ये कशा पूर्ण करायच्या तेही तुम्हाला व्हिडिओमधून सांगते. तर खरोखर माझ्या माहीला हे स्टीमवाले जे वडे आहेत ना ते खूप जास्त आवडतात आणि मला हे फ्राय केलेले किंवा तळलेले आवडतात. तर त्यासाठीच मी जसं की माझ्या घरात जसा विषय होतो तसाही तुमच्या घरात होत असेल म्हणून मी तुमच्यासाठी ही रेसिपी खास घेऊन आली आहे. तर मी इथं जी आहे उडदाची डाळ भिजत घातली होती रात्रीचीच आणि सकाळी मी नाश्त्याला हे वडे बनवले होते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला लागेल तेवढी डाळ भिजत घालायची आहे. भिजल्यानंतर आपण मस्तपैकी मिक्सी जारमध्ये सकाळी ही डाळ टाकून अशी वाटून घ्यायची आहे. पण वाटताना आता आपल्याला प्रत्येक वेळा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये ऐकतो की आपल्याला डाळ आहे ना ती एकदम फाईन किंवा एकदम बारीक करायची असं प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतात, पण आपल्याला एकदम डाळ बारीक करायची गरज पण नाही आहे. आपल्या पिठाला पाणी पण सुटायला नको आणि त्यामध्ये जास्त पाणी वापरायची गरज पडू नये, जेणेकरून आपल्याला बारीक करायची असली तर पाण्याचा वापर जास्त करावा लागतो. तर बघू शकता मी आता आहे ना एक दोन फेरा फिरवून घेतला आहे मिक्सरला आणि त्यामध्ये फक्त आणि फक्त मी 2 ते 3 चमचे नाश्त्याच्या चमच्याने पाणी घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला मस्तपैकी असं फिरवत फिरवत येणं असतं घट्टसर आपल्याला बघू शकता आहे का पातळ नाही ना, बिलकुलच पातळ नाही, घट्टसर आपलं हे वाटण वाटून झालं आहे. पण बघू शकता हे रवाळ आहे एकदम, मी अशी याची एकदम पेस्ट केलेली नाही आहे, एकदम बारीक बघू शकता. तर आपलं रवाळ वाटणातच आपण हे दोन्ही रेसिपीज एकदम परफेक्ट बनवायच्या कसे ते पण बघा. तर आता काय करायचं, एक असं भांडं घ्यायचं आहे ज्यामध्ये तुम्हाला हे पीठ आहे ना व्यवस्थित फेटून घ्यायला जमेल किंवा फेटून घेता येईल, म्हणजे की छोट्या भांड्यात घेतलं तर आपला हात व्यवस्थित फिरत नाही. तर तुम्ही हे जे मिक्सर वापरतो आपण कुठलेही पदार्थ मिक्स करण्यासाठी, तर त्या मिक्सरने सुद्धा हे मिक्स करू शकता किंवा हाताने सहज असं फेटून घेऊ शकता. तर मला आहे ना हाताने फेटायला हे सोपं वाटतं आणि लवकर फ्लफी होतं हाताने फेटल्यानंतर. आपला हात जेवढा व्यवस्थित स्पीडने फिरतो ना तेवढं मिक्सर फिरत नाही, म्हणून त्यासाठी आपल्याला हातानेच फेटून घ्यायचं आहे. आणि बघू शकता ह्या पद्धतीने असं फ्लफी होताना दिसतंय तुम्हाला, हलकं हलकं होताना दिसतंय, त्यामध्ये असे बबल्स यायला सुरुवात झाली आहे किंवा पोकळ व्हायला सुरुवात झाली ते पीठ बघू शकता. आणि आपल्याला तीच प्रोसेस महत्त्वाची आहे हे वडे बनवताना, कारण आपण पीठ जाडसर ठेवलेलं आहे. तर बघू शकता वाटीमध्ये टाकून बघितलं तर ते पोहायला लागलंय मस्तपैकी पाण्यामध्ये, वरती तरंगायला लागलंय, ते तळात जाऊन बसू नये ह्याची काळजी घ्यायची आहे. तोपर्यंत आपल्याला फेटायचं आहे जोपर्यंत ते पाण्यात तरंगणार नाही. तर बघू शकता हे झाकून ठेवायचे 10 मिनिटासाठी. आता तोपर्यंत चिरलेल्या भाज्या सांगते, टोमॅटो, वांग, बटाटा, भोपळा, कांदा, शिमला मिरची, शेवगा एवढ्या भाज्या मी ह्यासाठी इथे वापरलेल्या आहेत. तर तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त ह्यामध्ये भाज्या वाढवू शकता किंवा आवडत नसल्यास ह्यातली एखादी भाजी कमीसुद्धा करू शकता.
माझ्याकडे आता गाजर नव्हतं, मला ह्यामध्ये गाजर पण खूप आवडतं, थोडासा गोडसरपणा वाढतो त्याने, त्यामुळे. आता भाज्या तर आपण पाण्यात टाकून ठेवल्याच आहे, जेणेकरून त्या काळ्या पडू नये. आणि इथे मी डाळी टाकताना कुकरमध्ये शिजायला त्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ ह्या मिक्स डाळी आज सांबरसाठी वापरलेल्या आहेत. शक्यतो तर तुरीची डाळच वापरतात, पण मी आज मिक्स डाळी वापरून बघितल्यात आणि खरंच खूप भारी टेस्ट होते ह्याची. आणि डाळी स्वच्छ धुवून घेतल्या, कुकरमध्ये टाकून घेतल्या आणि पाणी जास्त टाकलं नाही कारण आपल्या भाज्यांना पण पाणी सुटतं. आता विषय असा आहे की तुम्ही म्हणणार एवढ्या छोट्या कुकरमध्ये काय या भाज्या टाकल्यात, तर ह्यामध्ये सहज या भाज्या शिजून निघतात आणि लवकर शिजतात छोटं भांडं असल्यामुळे, छोटं कुकर असल्यामुळे. माझ्याकडे अजून 3 लिटरचं 5 लिटरसुद्धा कुकर आहे, पण मला पटकन ही भाजी शिजवायची होती म्हणून छोट्या भांड्यातच टाकली मी किंवा छोट्या कुकरमध्येच टाकली. आता बघू शकता कुकर जोपर्यंत कुकरमध्ये भाज्या शिजत आहेत तोपर्यंत जे आपण पीठ फेटून ठेवलं होतं आपल्या उडदाच्या डाळीचं, तर त्यामध्ये मी चिल्ली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घातला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला ह्यामध्ये काहीच घालायची गरज नाही. आता परत एकदा मस्तपैकी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आणि तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षाही आपलं जे पीठ आहे ना ते हलकं दिसतंय, एकदम पांढरं शुभ्रसुद्धा दिसतंय आणि पातळसुद्धा जास्त झालेलं नाही आहे. तर आता काय करायचं आहे, असं मस्तपैकी मिक्स करत करत बघू शकता जे आपलं मीठ आहे ना ते सर्व पिठाला लागलं पाहिजे आणि सगळीकडे एकसारखी चव आली पाहिजे, त्यासाठी फेटून घ्यायचे छानपैकी. आता ते फेटून झालं. आता तुम्ही बघू शकता एका कढईमध्ये मी पाणी ठेवलं होतं, ते छान उकळलं आहे, त्यावर एक चाळणी ठेवली आहे, जाळी ठेवली आहे. आता हा कपडा मी ओला करून घेतलेला आहे, स्वच्छ कपडा आहे. आता तो कपडा आपण भिजवून घ्यायचा आहे आणि हलकासा पिळून घ्यायचा आहे. आता त्याच्या काठाने जो कपडा आपला खाली येतोय तर तो त्याला शेक लागू नये किंवा तो जळू नये म्हणून आपण त्या जाळीवर असं त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही जर मापाचा कपडा घेतला तर अतिउत्तम. आता माझ्याकडे हा रुमाल होता म्हणून मी तोच ठेवला आणि हा स्वच्छ होता, धुतलेला होता, त्यामुळे मी ह्याचाच वापर केला लगेचच. आणि आता आपलं जे पीठ आहे ना तर त्याचे असे छोटे छोटे तुम्हाला जेवढा वडा बनवायचा आहे तेवढा गोळा ठेवा आणि चाळणीत किंवा आपल्या या जाळीवर ठेवल्यानंतर असे त्याला होल पाडा. तर नंतर काय होतं, जेव्हा तो आपला वडा शिजतो ना तर फुलतो तो, तर त्याचे होलसुद्धा बंद होतात नंतर, एवढं छान फुलतो तो. तर बघू शकता आता मी इथे ना जवळपास 6 ते 7 वडे टाकून घेतलेत आणि जास्त नाही, फक्त ह्याला 10 मिनिट लागतात वाफायला. 10 मिनिटामध्ये 10 मिनिटाच्या कमी होतं, पण मी 10 मिनिट ह्याच्यासाठी ठेवले कारण की कुठेही कच्चं राहायला नको, कारण माझ्या माहीला हे वडे खायचे होते, तिला तळलेल्या वड्यापेक्षा हे वडे खूप जास्त आवडतात म्हणून. वडे छान पॅक झाकून ठेवलेत साईडला. तोपर्यंत बघूया आपल्या भाज्या शिजल्यात का. तर बघू शकता तर त्या भाज्यांचा असा एवढा छान सुगंध सुटला होता. अजून तर मसाले पडायचे बाकी आहेत, कारण भाज्या एकदम एक जीव आणि मिक्स शिजल्या ना तर त्याचा तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे किती छान सुगंध सुटतो ते. आता आपल्याला काय करायचं आहे, मी बटाटा तर तुम्हाला दाखवलाच आहे किती छान शिजला आहे तो. तर आपण काय करायचं आहे, आता ह्यातला जे शेवगा आहे तो काढून घ्यायचा आहे, कारण तेच शेवगा जर त्यात ठेवला आपण आणि जर या भाज्या आपण थोड्याशा घोटल्या तर काय होईल, तो शेवगा पूर्ण आपल्या तोंडात त्याच्या ज्या शिरा आहेत त्या सगळं मोकळ्या होतात, त्यामुळे शेवगा काढून घ्यायचा आहे. आणि असं रवीने मी ह्याच्यासाठी घोटलं आहे कारण की मी भाज्या शिजायची कसर ठेवलेली होती थोडीशी, एकदम गाळ भाज्या शिजवलेल्या नव्हत्या. जेव्हा आपण प्रेस केलं, दाबलं तेव्हाच ती भाजी शिजली असं आपल्याला कळलं. तर त्यामुळे हे आपलं हलकं हलकं असं रवीने घोटून घ्यायचं आहे. हे आपण साईडला ठेवूया. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे मी, जास्त तेल टाकायची गरज नाही, नाश्त्याच्या चमचाने 1 ते 2 चमचे तेल ह्याला भरपूर होतं.
त्यामध्ये टाकले मी जिरे, मोहरी आणि लसूण बिलकुल ऑप्शनल आहे, कुणाकुणाला ह्यामध्ये लसूण आवडत नाही पण मला आवडतो म्हणून मी टाकते. ह्याने खूप छान फ्लेवर येतो आपल्या सांबरला. लसूण टाकल्यानंतर हलकं हलकं सगळे मसाले फ्राय झाले का त्यामध्ये टाकायची थोडीशी हळद, लाल तिखट चवीनुसार घालायचं आहे, तुम्हाला किती तिखट लागतं त्याच्यानुसार. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला सांबर मसाला घालायचा, तर मी एक चमचा एवढा यामध्ये सांबर मसाला घातला आहे. तर आता मस्तपैकी काय करायचं, हे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये जास्त मसाले वगैरे वापरायची गरज पडत नाही आणि वापरू पण नाही, कारण ह्याने काय होतं मग नंतर ॲसिडिटीचा वगैरे प्रॉब्लेम होतो. कारण की आपल्याला माझ्या तरी स्पेशल गोष्ट सांगते मी तुम्हाला, मी सांबर जास्त वड्यासोबत खात नाही, मला सांबर प्यायला खूप आवडतो, कारण सर्व भाज्या असतात त्यामध्ये, त्यामुळे त्याची टेस्ट पण वाढते आणि आपलं पोट पण भरतं आणि आपल्या शरीरासाठी ते हेल्दी पण असतं. त्यामुळे तर मी जास्त मसाले ह्यामध्ये दुसरे गरम मसाले वगैरे असलं काही घालत बसत नाही. तर आता बघू शकता ह्याचा कलरसुद्धा किती छान येतोय, बघू शकता मिक्स केल्यानंतर आता रंग किती सुरेख दिसतोय की नाही त्याचा. तर सांबर हा शक्यतोवर पातळच असावा, घट्ट नसला पाहिजे, पण आज थोडासा माझ्याकडनं भाज्या थोड्या जास्त पडल्यामुळे थोडासा घट्ट झाला सांबर. लय मोठा सांबर करूनही काय उपयोग नव्हता, त्यामुळे मी थोडासा घट्टच ठेवला. आणि त्यामध्ये आता सर्वात शेवटी मी काय टाकलं आहे तर आपल्याला कोथिंबीर वगैरे टाकायचं बाकी आहे, पण त्या चिंचेचं गुळाचं पाणी मी आता टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे, असं मस्तपैकी हिरवा कच्चं तुम्ही बघू शकता. आणि कोथिंबीरने तर ह्याला म्हणजे ह्याची शानच आहे कोथिंबीर. जेव्हा आपण सांबर बनवतो तर कोथिंबीरमुळं त्याचं दिसायलाही टेक्स्चर छान दिसतं आणि चवीला तर एकदम भारी लागतं. तर आता बघू शकता मस्तपैकी आपल्याला मिक्स करत करत हे आपल्याला कमी गॅसवर उकळी काढून घ्यायची ह्याची, एकदम मोठा गॅस करून ह्याला शिजवायचं नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपलं सांबर रेडी आहे. आणि ह्यामध्ये अजून एक गोष्ट टाकायची बाकी आहे, तुमच्या लक्षात आली की नाही मला माहिती नाही. तर ह्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला शेवगा, जो आपण साईडला काढून ठेवला होता तो. तर बघू शकता आता ह्यामध्ये शेवगा याच्यासाठी टाकला कारण शेवगा जास्त शिजला होता आणि तो अजून जास्त शिजला असता, कारण आपल्याला खूप वेळा चमच्याने हे सांबर मिक्स करायचं होतं, त्यामुळे शेवगा फुटला असता, मग ते उगाच तोंडात ते धागे लागतात शेवग्याचे, चांगलं लागत नाही ते. त्यामुळे सर्वात शेवटी शेवगा टाकून परत एक उकळी काढून घेतली आणि साईडला ठेवलं. तर आता आपल्याला जे तळणीचे वडे आहेत ना ते बनवण्याची सोपी पद्धत बघा. असं हातावरच त्याला असं कॅच करत करत किंवा झेलत झेलत तो एकदम राऊंड करायचा आहे, त्यामध्ये बोटाने होल करायचं आहे आणि तसंच आपल्याला तेलात सोडायचं आहे. तर आपल्याला कधीही वडे बनवताना जास्त गरम तेल ठेवायचं नाही, कारण वडे आतून कच्चे राहतात नाही तर मग एकदम ते फुटतात मध्येच अचानक, त्याला कुठेतरी होल पडतं आणि तो वडा फुटतो. मग आता बघू शकता की ते मस्तपैकी कमी गॅसवर मी आपले वडे जे आहेत ना ते तळून घेते. आणि कमी गॅसवर काय होतं, कुरकुरीत पण होतात, आतपर्यंत ते तळले पण जातात, आपल्या मुलांना आपल्याला डायजेशनला प्रॉब्लेम पण होत नाही आणि चवीला तर विचारूच नका, एकदम मस्तपैकी कुरकुरीत खुसखुशीत झाल्यावर मस्तच लागतात. आणि आता तुम्ही रंग बघू शकता किती सुरेख आलाय त्याला आणि एकदम कुरकुरीत दिसताना दिसत असतील तुम्हाला. आता आपण काय करूया, सर्व वडे काढून घेऊन ह्याला थोडंसं सुद्धा तेल राहिलं नव्हतं, अजिबात खाताना सुद्धा हाताला तेल लागत नव्हतं, एवढे ड्राय झाले होते, त्यामुळे खायची पण इच्छा होत होती.
तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण सर्व वडे जे आहेत ना ते बनवून घेतलेले आहेत. तर आता आली आहे वेळ आपली हे वडे एन्जॉय करण्याची. तर बघू शकता एका साईडने मी वाफेवरचे वडे ठेवलेत आणि हे वाफेवरचे वडे तुम्हाला मी काढले कसे कपड्यावरनं तर ते काढायला मला व्हिडिओ काढायला लक्षात राहिलं नाही त्यामुळे, पण एकदम इझिली निघतात. तुम्ही करून बघितल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही, त्यामुळे हे वडे निघायला कपड्यावरनं त्रास होत नाही. हे बघू शकता ह्याला किती छान असे बबल्स आलेत आतमध्ये, एकदम पोकळ झालेत आपले जे तळणीचे वडे आहेत ते सुद्धा. आणि मी छोटे छोटे असे भजे पण बनवले त्याचे, म्हटलं थोडं थोडं खायला थोडंसं वेगळं असलं थोडंसं मग इंटरेस्ट येतं आपल्याला जेवायला, बघूनच आनंद होतो असं काय बनवलं तर. तर माझ्या माहीला तर फक्त आणि फक्त हे वाफेवरचेच वडे आवडतात, तुम्ही बघू शकता. आणि हे पण मस्तपैकी असे छान वाफवले होते आणि आता बघू शकता तुम्ही. आणि ह्यांना पण आवडतात, असं नाही काही, पण ह्यांना पण तळणीचे जास्त आवडतात, पण माझ्या माहीसाठी मी स्पेशली हे वडे बनवत असते. तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी कधी ट्राय करताय ते एक वेळा नक्की ट्राय करा. मस्त खा, स्वस्त राहा आणि परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.